नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, आता स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपण जे गुरुचरित्राचं पारायण करत आहोत त्याची सांगता कधी करायची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, या खेपेला खूप असं कन्फ्युजन आहे की आपण सांगता किंवा उद्यापन हे सहा तारखेलाच करायचं म्हणजे सातव्या दिवशी करायचं का आठव्या दिवशी करायचं. आता तुम्हाला माहितीच आहे की सहा तारखेला स्वामींची पुण्यतिथी आहे आणि दर खेपेला आपण काय करतो की सहा सातव्या दिवशी आपण सगळं करून आपण आठव्या दिवशी उद्यापन करतो, पण यंदा आठव्या दिवशी अमावस्या आलेली आहे. तर आपण उद्यापन कुठल्या दिवशी करायचं आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, आता पारायणाची सांगता ही सहा तारखेला म्हणजे स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी करावी का दुसऱ्या दिवशी सात तारखेला करावी. तर बघा, सात तारखेला पावणे बारा वाजता दुपारी म्हणजे पावणे बारा वाजता अमावस्या लागणार आहे. तर आपण जनरली अमावस्येच्या दिवशी सांगता करत नाही किंवा गुरुचरित्राचा पारायणाची सुरुवात करत नाही. त्यामुळे तुम्ही स्वामींची जी पुण्यतिथी आहे म्हणजे सहा तारखेला तुम्ही त्याच दिवशी सांगता केली तरीही चालेल किंवा त्या दिवशी उलट सांगता त्या दिवशी तुम्ही करा. कारण काय काय माहिती आहे का, आपण एवढी छान मांडणी करतो, आपण त्या दिवशी आपला अभिषेक असतो, पूजा असते, भरपूर गोष्टी सेवा करायच्या असतात, आपल्याला म्हणायचं असतं, त्यानंतर आपल्याला नैवेद्य तयार करायचा असतो, आपल्याला वाचायचं पण असतं, शेवटचे जे अध्याय आहेत तेही वाचून झाले पाहिजेत आणि आपल्याला सांगता, पूजा, आरती, नैवेद्य हे सगळं किंवा आपण कोण सवाशीन किंवा जोडपं जे जेवायला बोलवणार आहे तेही त्या वेळेमध्ये येऊन जेवले पाहिजे. तर आपल्याला तेव्हा टाईम खूप लागतो. त्यामुळे आपण सहा तारखेला सांगता करावी, कारण सात तारखेला म्हणजे आठव्या दिवशी पावणे बारा वाजता अमावस्या सुरू होते आणि आपल्याला एवढं सकाळी लवकर उठून एवढ्या सगळ्या गोष्टी करणं हे अजिबात जमणार नाही. आणि बघा, घाई गडबडीमध्ये काहीही करायचं, उरकायचं ते अजिबात करू नका. त्यामुळे तुम्ही स्वामींची जी पुण्यतिथी आहे म्हणजे सहा तारखेलाच सांगता करा. थोडी लोकं म्हणतील की नाही ताई, आम्ही साडे अकरा पावणे बाराच्या अगोदर सगळं करतो. हे बघा, तुम्ही करू शकता, पण सगळं तुमच्याकडून ना व्यवस्थित व्हायला पाहिजे. त्या दिवशी उठून व्यवस्थित अभिषेक करून आपल्याला स्वामींचा अभिषेक करता करता सेवा करायची असते, पूजा मांडणी असते. त्या दिवशी आपल्याला अध्याय वाचायचे असतात, त्या दिवशी आपल्याला भरपूर नैवेद्य करायचा असतो, जो आपण यथाशक्ती करतो तो आपण नैवेद्य करायचा असतो, तो दाखवायचा असतो. त्यानंतर समजा तुम्ही कोणाला जेवायला बोलवणार बोलवणार असाल तर तेही त्या अगोदर येऊन जेवले पाहिजे साडे अकराच्या अगोदर. हे जे सगळं आहे ना ते तुम्हाला जर जमलं तर तुम्ही त्या दिवशी करा, पण मी तुम्हाला सांगेन की तुम्ही सहा तारखेलाच म्हणजे पुण्यतिथीच्या दिवशीच तुम्ही करा. तुमच्याकडे भरपूर टाईम असेल सगळं करायला, तुम्ही टाईम बाउंड नसाल की मला हे अगोदरच संपवायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही सांगता सहा तारखेला सहा तारखेलाच करा, काही मनामध्ये आणू नका. बघा, जेव्हा अमावस्या येते तेव्हा आपण हे असंच करतो, त्यामुळं तुम्ही निवांत शांतपणे आणि पूर्ण सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून तुम्ही सांगता करा, तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळणार. अजिबात मनामध्ये काही किंतु परंतु शंका काही आणू नका. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.